भावना कळायला मन लागतं, वेदना कळायला जाणीव लागते, देव कळायला श्रद्धा लागते आणि माणूस कळायला माणुसकी लागते. नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण मस्त. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत आहे. संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि मी व्हिडिओ काढतानाच व्हॉइस दिला होता, पण मग बॅकग्राऊंड साऊंड इतका येत होता, शेवटी मला व्हॉइस ओव्हर करायला लागला. व्हिडिओमधला व्हॉइस म्यूट केला आणि व्हिडिओला पुन्हा एकदा व्हॉइस ओव्हर केलेला आहे. संध्याकाळची वेळ झालेली आणि आज स्वयंपाकाला जरा उशीर झाला, कारण मैत्रिणीसोबत गेले होते राख्या घ्यायला. कारण मैत्रीण आली आणि बोलायला लागली, चला माझ्यासोबत. आज प्रचंड डोकं दुखत होतं दिवसभर, शेवटी गोळी घेतली आणि दिवसभर आराम केला. त्यानंतर संध्याकाळी उठले 4-4:30ला आणि चहा पाणी वगैरे घेतला, तोंड हात पाय धुवून. त्यानंतर मैत्रीण लगेच आली आणि चला माझ्यासोबत राखी घ्यायला बोलल्या. शेवटी मग मला जावं लागलं. मला तर काही राख्या घ्यायच्या नव्हत्या, कारण मी काही सध्या माहेरी जाणार नाही आहे रक्षाबंधनला, तर त्याचं कारण मी तुम्हाला सांगतेच पुढे. त्यानंतर मग राख्या घेऊन आलो. आणि बायकांचं कसं असतं, बाहेर जर कुठे गेलं तर पटकन कुठलीच कामं होत नाही. 4 वेळा त्याच दुकानात पुन्हा पुन्हा जायचं, तीच वस्तू पुन्हा पुन्हा हात लावायचा, पुन्हा बाहेर यायचं. माझं पण तेच आहे, प्रत्येकाचं तेच असतं. तर त्यानंतर घरी आलो आणि गल्लीमध्ये पुन्हा थोडा वेळ थांबलो, तर तिथं अर्धा तास गेला मैत्रिणींसोबत गप्पा मारण्यामध्ये. त्यानंतर घरात आले, तोंड हातपाय धुतले आणि म्हटलं चला पहिले स्वयंपाकाला सुरुवात करू. आणि आज दिवसभर काही लक्षात नाही राहिलं माझ्या की मिठाई वगैरे बनवायला पाहिजे, कारण घरात कुठली मिठाई नव्हती. आणि बाहेरून मी शक्यतो सणासुदीला तरी मिठाई आणत नाही, कारण एवढी भेसळयुक्त असते, तर त्यामुळं मी बाहेरून आणत नाही. आणि सेलिब्रेशन करायचं तर मग आपल्या एवढ्या सगळ्या मिठाया आहे तर कॅडबरी चॉकलेट वगैरे का घ्यावं. तर मिठायांचं जर आपल्या घरगुती जर मिठाई बघायला गेलं तर मोजता येणार नाही, एवढ्या सगळ्या मिठाई आहे. तर मग सेलिब्रेशनसाठी किंवा सणासुदीला स्पेशल आपल्या जे सणवार आहेत तर त्यांच्यासाठी कॅडबरी किंवा चॉकलेट वगैरे असल्या गोष्टी का आणाव्या, तर त्यासाठी मग मी मुलांना बाहेरचं शक्यतो आणत नाही. तर मी माहेरी जाणार नाही आहे, मग मी प्रजूसाठी आणि त्याच्या पप्पांसाठी 2च राख्या आणल्या, कारण माझा एक भाऊ शेतकरी आहे आणि एक भाऊ आर्मी. तर भाऊ एक तर घरी नाही आहे आणि एकाला तर वेळ नाही. त्याचबरोबर आमच्या पण मुलांच्या स्कूल चालू आहे, त्याचबरोबर मग त्यांचे पप्पा पण येणार आहे, म्हणजे फौजींना भेटणारे सुट्टी. तर त्यामुळं मग मला रक्षाबंधनला जायला वेळ नाही. आणि शेतकऱ्याचं म्हटलं की त्यांना लगेच यायला वेळ नसतो. तर मोठी बहीण जाऊन आलेली अगोदरच आणि माझं काही जायला जमलं नाही. तसं तर मी प्रत्येक रक्षाबंधनला जात असते, पण मग आता फौजींची सुट्टी म्हणजे अजून कन्फर्म तर नाही, पण येणार आहे. तर मग आपण उगाच घरून जायचं आणि त्यांना नंतर सुट्टी भेटायची, तर माझी धावपळ होते.
तर म्हटलं नकोच जायला, कारण आपण घरून निघायचं, चावी वगैरे ठेवली नाही आणि यायचं म्हणजे त्यांना जर सुट्टी भेटली, कन्फर्म झालं सुट्टीचं, तर पुन्हा धावपळ करत यावं लागतं. तर त्यामुळं आणि मुलांचं चाललं होतं, एकाचं चाललं होतं मैद्याची बर्फी बनव, एकाचं चाललं होतं काजू कतली बनव. तर खूप वेळ झाला, डिस्कस झालं. भाजीचं पण काही सुचत नव्हतं काय भाजी बनवू. तोपर्यंत पोळ्या वगैरे करून घेतल्या, किचन स्वच्छ करून घेतलं, भांडे पण जे झालेले होते तर ते घासून घेतले आणि त्यानंतर मग इथं फायनली बनवली मैद्याची बर्फी. तर सगळी तयारी मी करून ठेवलेली होती. मैदा, साखर आणि त्याचबरोबर घरचं जे गावठी तूप होतं ते पण काढून ठेवलेलं होतं. पण म्हटलं पहिले पोळ्या करून घेऊ, कारण याला थोडासा जास्त वेळ लागेल आणि नंतर मग कंटाळा येतो. तर पहिले म्हटलं स्वयंपाकाचीच तयारी करून घेऊ. पोळ्या वगैरे करून घेतल्या आणि भाजीचं बघू आता काय आठवतं ते. कारण माझं असं आहे, मी जर किचनमध्ये गेले तर माझं डोकंच बंद पडतं, काय भाजी बनवू, प्रत्येकाचंच ते आहे. कारण भाजी म्हटलं की टेन्शनच येतं, सकाळी काय बनवायची, संध्याकाळी काय बनवायचं, प्रत्येक गृहिणीला तेच टेन्शन असतं. माझं पण तेच आहे. किचनमध्ये जायचं, फ्रीज उघडायचं 2 वेळा, मुलांना विचारायचं अरे काय बनवायचं काय बनवायचं, ते बोलतात काही बनव काही बनव. काही बनवल्यावर त्यांना चालत नाही ते आपण काही बनवलेलं, कारण तिथं त्यांचं असतं हे आवडत नाही ते आवडत नाही, हे नको होतं, आत्ता दुसरं काहीतरी स्पेशल बनवायला पाहिजे होतं, असं मुलांचं चाललेलं असतं. त्यामुळं तर खरं डोकं बंद पडतं. आणि सध्या डोकेदुखीला माहीत नाही काय झालं आहे, खरंच प्रचंड डोकं दुखत आहे. 2-3 दिवस सलग मी गोळी घेते आणि त्याबरोबर त्यानंतर मग आराम करते, पण मग डोक्याचा जरा जास्तच त्रास वाढलेला आहे. तर बघू, सध्या घरामध्ये 2 चष्मे पडलेले आहेत, तरी पण फौजींचं चाललं आहे डोळे वगैरे चेक करून ये. तर बघू आता कधी जाणं होतं. त्यानंतर मग इथं मस्तपैकी मैद्याची बर्फी बनवली आहे. जशी शाळेबाहेर भेटायची तशी 1 रुपयाची 50 पैशाची आपल्या वेळेला भेटायची आणि तशी आता माहीत नाही मिळते की नाही. आणि शक्यतो तर मग आता बाहेरचं मी खातच नाही आणि मुलांना पण जास्त काही बाहेरचं देत नाही. इथं मस्तपैकी मैद्याची बर्फी बनवली कमीत कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये. संध्याकाळच्या वेळेला सुचलं आणि अचानकच बनवली, तर मुलांना पण प्रचंड आवडली. त्यानंतर आईन त्या पण आल्या होत्या, तर त्यांना पण प्रचंड आवडली. अगदी तोंडात विरघळणारी अशी झाली होती आणि गावठी तुपामध्ये बनवली होती, तर त्यामुळं गावठी तुपातले पदार्थ तर छानच बनतात, तुम्हाला पण माहिती आहे. त्यानंतर सगळे कामं आवरून घेतले आणि जेवण वगैरे केलं. आणि हे तेल मी मिशोवरून ऑर्डर केलं होतं कॅस्टर ऑइल, तर ते दुसऱ्या तेलामध्ये मिक्स केलं आणि त्याने मस्तपैकी मालिश केली. डोकेदुखीचा त्रास आहे तर म्हटलं चला थोडीशी डोक्याची मालिश करू. टेन्शन वगैरे तर प्रत्येकालाच असतं आणि माहीत नाही टेन्शनने डोकं दुखतं की मग कशाने दुखतं. तर फौजींचं सारखं चालेल डोळे चेक करून ये. तर बघू, त्यांना बोलले आता तुम्ही आले की मगच जाऊ आपण डोळे वगैरे चेक करून येऊ, कारण ऑलरेडी घरामध्ये 2 चष्मे पडलेले आहे, लावायचा पत्ता नाही, काचा त्यांच्या ब्लर झालेल्या, तर त्यामुळं ते अंगावर पडलेले. आणि काय करावं हेच सुचत नाही सध्या. तर टॅबलेट घेते आणि टॅबलेटचा पण मला रिॲक्शन होत असते, टॅबलेट पण मला सहन होत नाही. तर त्यामुळं मग चालू आहे दिवस काढायचं काम. बघू. असे मस्तपैकी झोपतानाचं मी माझं रुटीन आहे. मी केसांची रोजच मालिश करते, तेल लावू अगर ना लावू, केसांची डोक्याची मस्तपैकी मी मालिश करत असते. आणि त्यानंतर मस्तपैकी वेणी घालते दुमडून आणि नंतर मग त्याला रबर लावून झोपून घेते. आणि यानेच मग केस वगैरे तुटत नाही, त्यामुळेच माझे केस लांब आहेत. सध्या तर केस गळती वाढलेलीच आहे, माहीत नाही का वाढते, टेन्शनने वाढते, खाण्यापिण्यामुळे वाढते की पाण्याचा प्रॉब्लेम आहे म्हणून तुटतात. तर प्रत्येकाला तो प्रॉब्लेम आहे, मला पण आहे, माझे पण केस गळतात तुटतात. आणि त्यानंतर मग रितूचं चाललं होतं इथं मला मेहंदी काढायची आणि प्रजूचं चाललं होतं TV बघणं. कारण मी जोपर्यंत TV बंद करा म्हणत नाही तर तोपर्यंत ते काही TV बंद करण्याचं नाव घेत नाही. आणि रितूचं चाललं मला मेहंदीच काढायची, पण मग शाळेमध्ये चालत नाही ती. मी तिला बोलले होते की टीचर लोक ओरडतात कशाला मेहंदी काढते, तर तिचं चाललं नाही, सगळेच काढतात, चालून जाते, दे मला काढून. आणि असं कसं मुलांचं असतं की सणासुदीलाच मग या गोष्टी होतात, नेहमी नेहमी आपण करत नाही, नेहमी नेहमी कोणी मेहंदी काढत नाही. आणि मला तर आता म्हणजे आवडच राहिली नाही कुठल्या गोष्टीची की मेहंदी वगैरे काढावी किंवा काय. आणि मेहंदी तर मला काही जमत नाही, पण मग तरी पण मी प्रयत्न केला आणि तिने मला फोटोमध्ये दाखवली होती की अशा पद्धतीने मला मेहंदी काढून दे. मी काढण्याचा प्रयत्न केला, कशी वाटते मला कमेंट करून नक्की सांगा, कारण आपण काही एक्सपर्ट नाही आहे. प्रयत्न केला, त्यानंतर तिच्या हातावरच्या बॅक साईडने पण मेहंदी काढून दिली आणि त्यानंतर माझ्या हातावर पण मी थोडीशी घेतली. म्हटलं चला मेहंदी काढल्यावर तरी थोडासा सणाचं म्हणजे सण असल्यासारखं वाटेल, कारण माहेरी तर जाणार नाही आहे. आणि त्यामुळं मग म्हटलं चला माझ्याच हातावर मी मेहंदी काढून घेते, काय हरकत आहे मेहंदी काढायला जरी रक्षाबंधनला जाणार नाही तर. मग माझ्या हातावर मी अशा पद्धतीने मेहंदी काढली सिम्पलशी, तुम्हाला कशी वाटते?
सांगा मला. आणि रात्रीचे 11 वाजले होते.
शेवटी मी प्रजूला पण ओरडली की पहिले TV बंद कर, आणि त्यानंतर त्याने TV बंद केली आणि माझी मेहंदी तुम्ही बघू शकता. आणि कोण खूप जुना होता, माहीत नाही आता रंगतो की नाही, तर मी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला कशी वाटते ते पण मला सांगा आणि जमली की नाही हे पण सांगा. एवढी काही म्हणजे परफेक्ट आलेली नाही आहे, पण मग प्रयत्न केला. 11 वाजलेली आहे, चला झोपायचं आहे. आणि प्रजूला पण आता TV बंद करायला लावली. रितूची पण तयारी झोपायची झालेली. फायनली TV बंद झाला आणि झोपते मी आता. माहीत नाही कोण रंगला तर मी तुमच्याबरोबर शेअर करेलच, आणि नाही पण रंगला तरी पण तुमच्याबरोबर शेअर करेल. चला बाय बाय. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि ही आहे माझी मेहंदी आणि त्याचा मी तुम्हाला पुढे व्हिडिओ फोटो टाकतेच की मेहंदी कशी आलेली काय. तर चला.